प्रशासनाच्या भोंगड्या कारभारामुळे तब्बल सहा शेतकऱ्यांवर उपासमारीची आली वेळ. गेल्या चार ते पाच वर्षापासून जमीन शेतकऱ्यांची पडीक, शेतजमिनीला रस्ताच नाही, मग जायचं कुठून? नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. गेल्या चार पाच वर्षापासून अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक या छोट्याशा गावामध्ये मोठ्या प्रमाणात शेतरस्तासाठी वादंग सुरू आहे. अशातच आज नायब तहसीलदार यांनी शेतरस्त्याची पाहणी केली असता नायब तहसीलदार यांनी काय सांगितलं, तसेच एकंदरीत तक्रारदार शेतकरी यांचं काय म्हणणं आहे, सोबतच आम्ही लहानाचे मोठे याच वाटेने झालो आणि याच वाटेने आम्ही येणं जाणं केलं, अशा प्रकारचं मत देखील शेतकऱ्यांनी व्यक्त केलं आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. आज नायब तहसीलदार साहेब या ठिकाणी भेट देणार आहेत, तेव्हा कशासाठी या ठिकाणी तहसीलदार साहेब यांचा दौरा असणार आहे आणि या संबंधित अ, विषयावर बोलण्यासाठी अ, एकंदरीत अ, जे शेतकरी आहेत, अ, ज्यांच्या शेतामध्ये ते भेट देणार आहेत शेतरस्ता पाहण्या करण्यासाठी, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
नमस्कार,
ना.
माझं नाव गजानन पुरुषोत्तमराव सावरकर. अं, मी शिंदी बुद्रुक येथील रहिवासी आहो आणि आता सध्या जे आपण उभे आहोत हा शिंदी ते अंजनगाव बोराळा मार्गे जाणारा मेन रोडवर आपण आहोत.
बरोबर.
आणि या मेन रोडपासून जवळपास एक शेत आतमध्ये माझं शेत आहे आणि त्याचबरोबर इतर पाच सहा जणांचे आणखी शेत आहे की ज्याचा रस्ता हा अ, या रोडवरून जाणाऱ्या म्हणजे पहिल्या नंबरचं जे शेत आहे कौस्तुभ कोकाटे अ, याने नाली खोदून अडवलेला आहे आणि जवळपास हा रस्ता तीन वर्षापासून, हे बघा, ही पूर्ण नाली आहे,
हां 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 ये समोर.
ही नाली आहे खोदलेली, याच्यात बघा किती खोल नाली आहे आणि हा इथून आम- गेलेला आमचा रस्ता होता जो आता यांनी पेरून काढलेला आहे. जवळपास तीन वर्षापासून हा रस्ता बंद आहे आणि त्या तीन वर्षापासून बंद असलेल्या रस्त्यामुळं माझा बगीचा तीन एकर संत्राची बाग, ज्यापासून मला दरवर्षीचं अपेक्षित उत्पन्न हे पंधरा ते वीस लाखापर्यंत होतं, अशी बाग ही माझी पूर्णपणे सुकलेली आहे. आणि यासाठी आज अ, या बागेचं स्थळ निरीक्षण तसंच अ, रस्त्याचं स्थळ निरीक्षण करण्याकरता तहसीलदार साहेब आपल्या इथे येणार आहेत. तर त्यापूर्वी मी तुम्हाला संबंधित अ, असलेले शेतं आणि माझं शेत अ, हे पूर्णपणे आणि रस्ता कुठून होता याची पूर्ण माहिती सांगणार. हा माझ्या आणि इतर पा इतर पाच लोकांच्या शेताला असणारा रस्ता आहे जो बोराळा अंजनगाव रोडवरून आणि म्हणजेच अ, हा मुख्य रस्त्यावरून अ, खाली होऊन आता हा पूर्णपणे असा मी जे जात आहो ते तुम्ही बघून घ्या.
हां हां मुख्य रस्त्यावरून खाली उतरतो. हां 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 हां
आमचा बैल बैल बैलबंडी ट्रॅक्टर आणि वहिवाटीचा
हां हां.
शेतीचा माल आणि
पूर्ण हा शेतीचा माल जे काही ने आण करणारा हा रस्ता आहे.
म्हणजे मुख्य रस्ता हाच आहे, शेतात जाण्यासाठीचा मुख्य रस्ता हा आहे.
हा हाच मुख्य रस्ता हा. आणि हा रस्ता आम्हाला माझ्या व्यतिरिक्त आणखीन पाच शेतकरी शेतकऱ्यांसाठी आहे. असे एकूण
हां हां
आणि हा रस्ता आमचा वडलोपार्जित आहे.
आम्ही सहा शेतकरी.
हां हां
आमच्या शेतात म्हटलं हा आमच्या आजोबा पंजोबापासून चालत आलेला रस्ता, आम्ही याच रस्त्यानं वहिवाट करत आलेलो आहोत.
हां बर.
शेतीतील जे पूर्ण कामं असतात ते आम्ही याच रस्त्यानं करत आलो.
हां
पण आज मागील तीन वर्षापासून हा अं, कोकाटे कोकाटे या शेतकऱ्यांनी आमचा रस्ता हा तीन वर्षापासून अडवून ठेवलेला आहे.
हां रस्ता. हां
त्यामुळे आमच्या शेतात अ, शेत हे सहा शेतकऱ्यांचे शेत आहेत, त्यांचे शेत अ, शेत आहेत हिस्सा सहाही लोकांचे शेत हे पडीत आहेत म्हटलं तीन वर्षापासून.
हां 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 हां
तरी या गोष्टीची प्रशासनाला काहीही जाग आलेली नाही.
अ, प्रशासनानं पर्यायी अ, रस्ता किंवा
काहीही प्रशासनानं काहीही तरतूद केली नाही. तीन वर्षापासून आम्ही तहसीलच्या चकरा मारत आहोत.
हां
या सा- या एस डी ओ साहेबाकडे एक वर्ष प्रकरण चाललं, दोन वर्ष तहसीलमध्ये प्रकरण चाललं आमचं, पण तरीही तोडगा त्यांनी तीन वर्षापासून काहीही काढला नाही आमच्या याच्यावर.
हां बर
तीन वर्षापासून कोणताही तोडगा काढला नाही, त्यामुळे आमची उपासमारीची वेळ ही आलेली आहे आता.
बर.
आपण आता आपण रस्त्याच्या मुख्य टी पॉईंटवर आहोत.
हां हां
आता हा रस्ता इथं योगेश खलोकरच्या शेतात आलेला आहे आणि
योगेश खलोकर यांच्या शेतात आलेलो आहोत.
हां हां
योगेश शेत खलोकरच्या शेतातून राजेंद्र गाडगे, बोने सर आणि जगराम भोसले यांच्या शेतात जाते.
भोसले
आणि पूर्वेकडे हा रस्ता पुरुषोत्तमराव सदाशिवराव सावरकर आणि त्यानंतर साहेबराव बेलसडे यांच्या
पूर्वेकडे.
हं, हं.
शेतात जाते. आणि यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे की यामधले सर्व शेती जे आहे हे आमची वडिलोपार्जित आहे आज.
म्हणजे प- वडिलोपार्जितच हा रस्ता आहे, सर्व वाटवड यांनीच वाट लावली.
आणि हा ह्या जो हा हा जो रस्ता आहे हा रस्ता पण आमचा वडिलोपार्जित आहे.
हां हां हां
आज माझ्या वडिलांचं वय पंच्याऐंशी वर्ष आहे आणि मी माझ्या आजीचं बोट धरून या शेतात आलेलो आहो आणि याच रस्त्यानं आलेलो आहो.
हां हां
असं असताना शासनाच्या हलगर्जीपणामुळं किंवा जाणीवपूर्वक काही कारणामुळं जाणीवपूर्वक आमचा रस्ता बंद करण्यात आला.
हां हां किती वर्ष झाले रस्ता बंद आहे आपला?
जवळपास तीन वर्षापासून रस्ता बंद झालेला आहे आणि त्यामुळे माझ्या शेतीची एवढी बिकट अवस्था झाली आहे की शेत आहे हा शेतापेक्षा ते जंगल जंगल झालेलं आहे आता.
हां हां सगळी म्हणजे चार वर्षापासून जमीन पडीक झाली.
आणि या तुम्हाला मी माझ्या शेताची अवस्था काय दाखवतो. आता हे तुम्ही माझ्या शेतात आलेले आहे.
हो.
हे माझं शेत माझ्या वडिलांच्या नावावर असून जवळपास तीस वर्षाचा हा संत्र्याचा बाग होती की ज्यापासून मला अपेक्षित उत्पन्न दरवर्षी पंधरा लाख रुपये आरामात मिळायचे.
हां हां हां
आज या बागेची अवस्था अशी आहे की ही बाग पूर्णपणे सुकली आहे, बंगाली काट्या वाढलेल्या आहेत.
हां हां हो.
आणि हे तुम्ही विदारक दृश्य पाहू शकता की एक शेतकऱ्यामुळं एका दुसऱ्या शेतकऱ्यावर आज आत्महत्येची वेळ आलेली आहे.
बिलकुल. हां हां
आणि
जवळपास सहा शेतकऱ्यांची उपासमारी झाली.
हा सहा शेतकऱ्यांची उपासमारीची आत्महत्येची वेळ आली आहे. आणि याला शेतकरी जेवढा जबाबदार आहे त्यापेक्षाही संबंधित प्रशासन सुद्धा तेवढं जबाबदार आहे की ज्यांनी जाणीवपूर्वक आमच्या विरुद्ध निकाल दिलेला आहे.
प्रशासन.
आणि त्यामध्ये आम्हाला अपिलीत जावं लागलं, अपिलीत जाऊन पुन्हा परत आलं आणि असं करत करत आज तीन साडेतीन वर्ष झाले हे शेत पडीत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सांगा जर अशा प्रकारचे जर प्रकरण होत असेल तर शेतकऱ्यांना जगावं कसं?
जगाव बरोबर झालं.
हां, आणि यामध्ये साहेबराव बेलसरे यांचं वडिलांचं शेत आहे, ज्यांच्या वडिलांचा मृत्यू हा पाच सात वर्षापूर्वी झाला, त्यावेळेस त्यांचं वय पंच्याऐंशी वर्ष होतं आणि त्यांच्याही वडिलांचं ते शेत आहे.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि सर्व जे शेतकरी आहेत फक्त एक बो हां आतापर्यंत याच वाटेनं आम्ही साई शेतकरी जात आलो, येत आलो.
ते याच वाटेनं समजा आतापर्यंत हां हां.
आणि हे विदारक दृश्य पाहून जवळ म्हणजे असं मन आज असं कुठल्या तरी वेगळ्याच विश्वात आल्यासारखं वाटते.
विषय
आपण शेतात नाही, एका जंगलात उभं असल्यासारखं वाटते.
आपण मेहनतीने पीक भरलेली बाग असते तेव्हा अशा प्रकारे झाल्यानंतर
हा, आणि खूप सारी मेहनत न केलेली बाग आहे. या बागेमध्ये दोन बोर आहेत की ज्याचं भरपूर पाणी आहे, सरकारी योजनेतून घेतलेलं ड्रीप पण आहे आणि सर्व व्यवस्था असताना एका शेतकऱ्यामुळे आज हे पूर्ण भयान वास्तव्य तुमच्या समोर उभं आहे, हे तुम्ही पाहू शकता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मला असं वाटते की बस या प्रकरणात शासनाने जो माझ्यावर अन्याय झाला आहे त्याबद्दल मला न्याय मिळवून द्यावा.
हां हां.
संबंधित शेतकरी आणि जे काही आमच्या या परिस्थितीला अवस्थेला जबाबदार आहेत त्या सर्वांवर कार्यवाही व्हावी एवढी माझी अपेक्षा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
संबंधित प्रकरणामध्ये जे शेतकरी आहेत, आजूबाजूचे जे मजूर वर्ग आहे, ट्रॅक्टरवाले आहेत, हे सर्व शेतकरी इथे येणार आहेत आणि ते सर्वजण आपल्या नायब तहसीलदार साहेब जे येणार आहेत आज यांच्या समक्ष साक्ष देणार आहेत.
हां. हम्म, हम्म. हां हां हां.
तसे आम्ही साक्षीदार आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी दिलेली आहे.
बर.
आणखीनही एक तहसीलदार साहेबांची पूर्ण खात्री व्हावी याकरता सर्वजण हा सर्व हा हा आणि या रस्त्याने जाणारे, वहिवाट करणारे आजूबाजूचे जे काही लोक आहेत ते सर्व इथं येऊन तहसीलदार साहेबांना माहिती देतीलच.
हं, हं. म्हणजे जुने जाणते सर्व लोक जे ज्यांनी आजपर्यंत बघितलं वाट. हां हां.
बघूया आता तहसीलदार साहेब आमच्यावर काय
सांगतात ते,
हो काय म्हणजे या प्रकरणात काय निकाल देतात ते ते बघूया.
निकाल देतात ते.
तसं तर न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे म्हणून आतापर्यंत आम्ही शांत आहोत, परंतु तरी असं वाटते की ज्या ज्या लोकांमुळे आमच्यावर हे परिस्थिती निर्माण झाली त्या लोकांवर काही कार्यवाही व्हावं ही इच्छा आहे.
हम्म. हम्म, हम्म. साहेब यांनी भेट दिली. अं, जे रस्त्याचे काही विषय आहेत प्रलंबित गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांचे समस्या आहेत आणि तेच जाणून घेण्याकरिता माझ्यासोबत अ, तक्रारदार शेतकरी आहेत. काय सांगाल, काय एकंदरीत विषय आहे? पकडून मी तो.
आज तीन वर्षापासून आमचं हे तहसीलमध्ये प्रकरण चालू आहे.
हां
तीन वर्षाच्या अगोदर कौस्तुभ विनोद कोकाटे यांनी आमचा रस्ता बोराळा रोडवरून, बोराळा शिंदी रोडवरून आमचा दोनशे अठरा गट क्रमांक आहे माझा, या दोनशे अठरा गट क्रमांकाला कौस्तुभ विनोद कोकाटे यांच्या शेतातून रस्ता होता.
हां.
त्यांनी नाली खोदून हा तीन वर्षा अगोदर रस्ता अडवला.
इकडे.
आणि या प्रशासनाच्या गोत्यात आम्ही तीन वर्षापासून फिरत आहोत आणि आता आज नायब तहसीलदार यांनी माझ्या शेतावर स्पॉट पाहणीकरिता भेट दिली असता त्यांनी रस्त्याची पाहणी केली.
अ, काय निष्पन्न झालं मग ते?
आता हे सरांच्या लक्षात आलेलंच आहे, काय आहे तर खोटेपणा काय आहे, खोटं काय आहे, खरं. आणि शिंदी बुद्रुक येथील
रस्ता अडवल्यानंतर मग तुमचं वावर सध्या तुम्ही नांगर म्हणजे
रस्ता अळवल्यामध्ये ॲक्टिव्हली आमचे शेत पडीतमध्येच होते तीन वर्षापासून आणि गजानन सावरकर आहे त्यांच्या शेतातील संत्रा झाडे पूर्णतः सुकून गेलेले आहेत.
अ, रस्ता कोण्या स्वरूपात अडवला आहे, म्हणजे कुंपणाच्या स्वरूपात आहे की काय?
त्यांनी नाली खोदून काट्या टाकल्या आणि रस्ता अडवला.
हम्म, हम्म.
ना-
अ, त्यांचं म्हणणं काय आहे एकंदरीत समजा?
त्यांचं म्हणणं असं आहे की धनेगाव रोडवरून तुमचा रस्ता आहे, आमचे शेतातून रस्ता नाही आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की आमच्या आजोबा पंजोबापासून जे वडिलोपार्जित शेती आहे आमची, तर आमचा रस्ता हा तिथूनच आहे.
हां हां.
आणि कौस्तुभ विनोद कोकाटे हा इथला शिंदीचा रहिवासी नसून त्याला पूर्णतः त्या रस्त्याची माहिती नाही, तरी पण त्यांनी तो रस्ता अडवला. पूर्णतः त्याला रस्त्याची माहिती नाही आहे, त्याची रस्ता होता किंवा नव्हता.
बरं, कोणता रस्ता कोणाचा हे आता संबंधित न्याय विभाग ठरवलं. सोबत आज तहसीलदार साहेब शिंदे त्यांनी भेट दिली, यावेळी त्यांची भूमिका काय आहे हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. काय सांगा साहेब?
सध्या हे प्रकरण मामलतदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या अंतर्गत न्यायप्रविष्ट आहे. यामध्ये आज मी स्थळ निरीक्षण केलेलं आहे आणि पुढील निर्णय जो आहे तो प्रकरणातील सगळे कागदपत्र, पुरावे, दोन्ही पक्षाचा युक्तिवाद, त्याच्यानंतर या प्रकरणात निर्णय दिला जाईल.
Thank you. संबंधित अ, न्यायप्रविष्ट प्रकरण हे आहे आणि काय या संबंधित भूमिका न्यायालय घेते हे पाहणं गरजेचं असणार आहे.